Maharashtra twenty four news नेटमध्ये आपलं स्वागत आहे. मी प्रमोद पवार आणि आपण आहोत ठाण्यात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अगदी समोर. वीस तारखेपासून श्रमजीवी संघटनेच्या ठाणे तालुक्यातील हजारो सभासद, विशेषतः बहुसंख्येने महिला भगिनी आंदोलन करत आहेत. आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. तीन दिवसापासून हे आंदोलक याच ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्यावरच ठाण मांडून बसले आहेत. श्रमजीवी संघटनेच्या अनेक मागण्या आहेत. त्यातल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही आदिवासींना त्यांचे मूलभूत अधिकार मिळाले नाही. ज्या संविधानाने मूलभूत अधिकार नागरिकांना प्रदान केले त्या संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष सुरू आहे आणि तेवढ्या वर्षानंतरही मूलभूत अधिकारापासून इथले आदिवासी वंचित आहेत. विशेषतः हे सगळे आदिवासी बांधव हे मुख्यमंत्री महोदयांच्या ठाणे शहरातले आहेत आणि त्यांच्याकडे वनाचे दावे केल्याचा पुरावा आहे. वन हक्क अधिनियम दोन हजार अठराला जो आला त्या वन हक्क अधिनियमाअंतर्गत त्यांनी वनावर अधिकार प्रस्थापित करणारे दावे केले, पण अठरा वर्षात या प्रशासनाला हे दावे मान्य करायला वेळ मिळाला नाही. आज श्रमजीवी संघटनेचे हे बांधव आक्रमक होऊन ठाण मांडून बसलेले आहेत, घेतल्याशिवाय जाणार नाही अशी घोषणा दिलेली आहे. आपल्यासोबत संघटनेचे पदाधिकारी आहेत, राज्याचे सरचिटणीस बाळाराम भाऊ आपल्यासोबत आहेत. त्यांना आपण विचारू की नक्की काय आहे आंदोलनाचं स्वरूप.
एकूणच जे वनजमिनीसाठी हा विशेषतः ठाणा तालुका म्हणजे त्यात मुंबई मा नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि मीरा महानगरपालिका या क्षेत्रामध्ये जे आदिवासी गावपाडे आहेत आणि तिथे जे जंगल आहे त्या जंगलावर आदिवासींचा पिढ्यानपिढ्यापासून कब्जा आहे. त्यांनी जे दावे दोन हजार सहाच्या कायद्याप्रमाणे वन हक्क कायद्याप्रमाणे दावे दाखल केले होते, हे दावे दाखल करून गेले अठरा वर्षे झाली तरी सुद्धा अजूनही ते दावे मान्य झालेले नाहीत. अनेक वेळा इथल्या ठाण्याच्या लोकांनी मोर्चे काढले, संघटनेने मोर्चे काढले, परंतु दावे मान्य झालेले नाही. त्याचबरोबर या सर्व दावेदारांकडे ठोस पुरावे आहेत. दहा ऑक्टोबर दोन हजार दोनच्या परिपत्रकानुसार त्यांनी त्यांच्याकडे पुरावा आहे, तहसीलदाराचे दाखले आहेत. शिवाय येऊर वगैरे हा जो भाग आहे या भागामधल्या सर्व आदिवासींची नावं पीक पाणी सदरामध्ये आहेत. असं असताना देखील वनपट्टे मान्य करण्यासाठी टाळाटाळ इथे होते. या संदर्भात जे कायद्याने ठरवून दिलेले पुरावे आहेत ते सर्व आमच्याकडे आहेत. जो अनुसूचित जमाती अन्य पारंपरिक वन हक्क अधिनियम दोन हजार सहाला झाला, त्याची अंमलबजावणी नियमावली जी बनली ती दोन हजार आठला बनली, सुधारणा जी झाली ती दोन हजार बाराला झाली आणि दोन हजार पंधराला एक सुधारणा झाली की महानगरपालिकेमध्ये सुद्धा हा कायदा राबवावा.
जी कुठलीही भूमी असेल, वनभूमी, वनभूमी मग ती रिझर्व्ह फॉरेस्ट असो, प्रोटेक्ट फॉरेस्ट असो, राखीव वन असो, या सर्व वनजमिनीमध्ये दावेदार दावा करू शकतात आणि त्याप्रमाणे यांनी दावे केलेले आहेत. हे दावे मान्य व्हावेत यासाठी हा ठिय्या आंदोलन किंवा हे निर्णायक आंदोलन आहे आणि आपल्याला पुढे लोकांची सर्वांची इच्छा आहे, थांबलेले आहेत की किती दिवस झाले तरी चालेल, परंतु हे पट्टे घेऊन घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
आपण बघू शकता ही गर्दी, मागे एक गर्दी बघू शकता की हजारो माता भगिनी आंदोलक घेतल्याशिवाय जाणार नाही हा निर्धार करून आले आहेत. आपल्यासोबत राज्याचे उपाध्यक्ष दत्तात्रय कोल्हेकर आहेत. काय सांगाल तुम्ही की आंदोलनाचं स्वरूप आणि पुढची दिशा कशी असेल?
आज आम्ही गेले तीस वर्ष हे प्लॉट पात्र व्हावे यासाठी आमचा लढा होता. भाऊताईंनी आम्हाला जसं सांगितलं तसं तसं तहसीलदारावर मोर्चे काढले, प्रांतावर मोर्चे काढले, कलेक्टरकडे आलो तरीसुद्धा आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं, लेखीही दिलेलं आहे, तरीसुद्धा आम्हाला आज अशी वेळ आलेली आहे का तीस वर्ष आम्ही लढत असताना उन्हामध्ये आम्ही बसलेलो आहे आणि आज आम्हाला भाऊंनी ताईंनी जो आज सांगितलेलं आहे का आज आपल्याला बसायचं आहे, बसायचं म्हणजे या तीन चार जिल्ह्यामध्ये, मग डहाणू असेल, ठाणा असेल, नाशिक असेल, रायगड असेल, या चारही जिल्ह्यामध्ये आमचं आंदोलन चालू आहे. आणि तेवीस तारखे उद्यापासून आम्ही आता तहसीलदारकडे म्हणजे
पंचायत समिती.
पंचायत समितीमध्ये बसणार आहोत. त्यानंतर आता आम्हाला काय होते ती अपेक्षा आज तिथले कार्यकर्ते पाहतायत. आज आम्हाला जर दाखले दिले असते, गेले तीन दिवस आम्ही बसलोय, तीन दिवस आज आम्हाला नेहमी बोलवतायत आणि आश्वासन देत आहेत, पण आमचं ऐकलं जात नाही. आम्हाला ही कागदाची पूर्तता करा, आम्हाला हे द्या. आज तहसीलदारने आम्हाला पात्रतेचे दाखले दिले, त्या सही शिक्का आहे, असं असताना सुद्धा आम्हाला या मॅडम पाटील या आम्हाला खेळवतायत, आमचा वेळ घेत आहेत. पण आज पब्लिकचं बघितलं का त्यांचा ठाम विचार आहे का जवसर आम्हाला पात्र दाखले देत नाहीत तवसर आम्ही उठणार नाही, असा ठाम विचार करून बसलेले आहेत. आणि म्हणून आज आम्हाला इथे बसायची वेळ आलेली आहे, कारण हे पहिलेच जर दिलं असतं तर आज ही लोक गेले तीन दिवस इथे बसलेले आहेत तरीसुद्धा आज हे अधिकारी लक्ष देत नाहीत. पण हे जे राज्य कार्यकारिणी आहेत, मग खासदार असेल, आमदार असेल, नगरसेवक असेल, गेले तीन दिवस इथं आदिवासी बसलेले आहेत आणि ते पाहतायत का कोणतरी आम्हाला विचारेल, पण यांना काही घेणं नाही आणि कोणी विचारायला सुद्धा आलेलं नाही. म्हणून आज जर इलेक्शन आलं तर हे आमच्या चुली परत येतात आणि आश्वासन देतात का आम्ही काय बाई काय शिजलंय काय चाललंय असे गोड गोड बोलतात मतासाठी मतासाठी आणि आमच्या आदिवासींना आज भूल पाडतायत. म्हणून आज आम्ही हे जे दाखले आहेत हे घेतल्याशिवाय जाणार नाही आणि सर्वजण आज बसायला तयार आहेत, जेवढा वेळ लागेल तेव्हा चालेल, पण आज आम्हाला दाखले हातात जवसर देत नाहीत तवसर आम्ही उठणार नाही, असा ठाम विचार आहे.
अगदी ठाम निर्धार करून सगळे आले आहेत आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितली की जेव्हा निवडणुका येतात तेव्हा गरीब आदिवासी कष्टकरी त्याच्या चुलीपर्यंत नेते पोचत असतात, उमेदवार पोचत असतात, पण आज तीन दिवसापासून ठाणे शहरात कोणत्याही दुर्गम भागात नाही तर ठाणे शहरात मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या ठाणे शहरात हजारो आदिवासी महिला बांधव रस्त्यावर बसलेत, पण कोणताही नेता लोकप्रतिनिधी यांची विचारपूस करायला आलेला नाही. हे दुर्दैवी वास्तव कोलेकर भाऊंनी समोर आणले आहे. आपल्यासोबत जिल्ह्याचे अध्यक्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आहे, अशोक सापटे आपल्यासमोर आहेत, त्यांच्याशी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की काय आंदोलनाची त्यांची भूमिका आहे.
वन हक्क कायदा हा दोन हजार सहामध्ये आला. दोन हजार सहामध्ये कायदा आल्यानंतर श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विद विवेकभाऊ पंडित, संस्थापिका विद्युलता पंडित यांच्या मार्गदर्शनाने आम्ही दोन हजार सहा नंतर सात आठ नऊ सालापर्यंत आम्ही या फायले सर्व सबमिट केलेले आहेत या महा ठाणा महानगरपालिकेकडे, मीरा भाईंदर महानगरपालिकाकडे. आमचे त्यां तेथे असलेले पुरावे ह्या दाव्यासाठी पूरक पुरावे असताना सुद्धा इथले जे अधिकारी आहेत, म्हणजे आमचे दावे ग्रामपंचायतमध्ये असलेले काही दावे ह्या ग्रामसमितीने मंजूर केलेले आहेत, शिफारस पॉझिटिव्ह दिलेले आहे, मान्य केलेले आहेत, प्रभाग समितीने मान्य केलेले आहेत. परंतु ह्या उपविभागीय अधिकारी आणि जिल्हा अधिकारी यांच्याकडे समितीकडे आमचे पट्टे अद्याप प्रलंबित आहेत. आमच्याकडे ते आधी पुरावा मागतात का दोन हजार पाचचा पुरावा पाहिजे. आमच्या आदिवासीकडून काय पुरावा पाहिजे? आदिवासी हा जंगलचाच आदिवासी आहे, जंगलात राहणाराच आदिवासी आहे. जंगलामध्ये आदिवासी राहतो हा एक वंश परंपरेपासून कोणीही सांगणार का आदिवासी कुठे राहतो? ते जंगलामध्ये राहतो. हे जंगल आदिवासी राखतोय. आमच्याकडे सगळे पुरावे असताना जर उपविभागीय अधिकारी किंवा जिल्हा समिती अधिकारी हे जर आमचे पट्टे नाकारत असतील तर या वीस तारखेपासून आम्ही इथे बसलेलो आहोत. हे पट्टे मंजूर होईल तिथपर्यंत आम्ही उठणार नाही. आज आमचं स आम्ही सर्व लोक पट्टे घेऊन जाण्याच्या तयारीतच आलेलो आहोत. जोपर्यंत पट्टे मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
अतिशय महत्त्वाची भूमिका यांनी स्पष्ट केली आहे की आदिवासीकडे पुरावा मागून हे या प्रकरणात मुद्दामहून प्रलंबन आणत आहेत. खुला पुरावा आहे, आदिवासीचा वननिवास हा कायमचा आहे, असं असताना अशा प्रकारचे पुरावे मागून त्यांना वेठीस धरणं, मुळात कायद्याने तरतूद केल्याप्रमाणे हे पुरावे अधिकाऱ्यांनी गोळा करायचे आहेत. जिथे पुरावे नसतील तिथे संशयाचा फायदा हा आदिवासी लाभार्थीला द्यायचा आहे. या सगळ्या प्रोव्हिजन्स कायद्यात असतानाही अधिकारी जाणीवपूर्वक या अशा प्रकारचे प्रलंबन ठेवून या शेकडो आदिवासींना त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवत आहेत. ठाण्याचे शहराचे प्रमुख बाळू वाघे भाऊ आपल्या सोबत आहेत, तेही तीन दिवसापासून या सगळ्या आंदोलनाचं व्यवस्थापन करत आहेत. काय सांगाल तुम्ही, काय ठाणे तालुक्यातला प्रश्न आहे?
ठाण्या पाल तालुक्याचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला जर पाहिलं, तीन दिवसापासून ही लढत लढत आहोत आम्ही. धुली मातीमध्ये पैदा झालो, धुली मातीमध्ये, नाल्यामध्ये, जंगलामध्ये वाढलो. जंगलाच्या भाज्या आणून शहरामध्ये विकल्या. सुंदर असं स्मार्ट शहर या ठिकाणी आहे. या ठाणे जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्याच्या गावामध्ये ह्या माझ्या बहिणी लाडक्या बहिणी असा हा आश्वासन दिलेला मॅसेज जगभर पसरलेला आहे आणि त्या जगभरामध्ये पसरलेल्या लाडक्या बहिणी चिमुकल्या त्यांना दिसल्या नाहीये.
लाडक्या
आज या ठिकाणी त्या बसलेत, मच्छर खात आहे त्यांना, आजारी पडलेत, काही महिला आमच्या हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, काही बंधू आमचे हॉस्पिटलला रात्री ॲडमिट केले गेले, परंतु कुठलाही नगरसेवक, कुठलाही खासदार आणि कुठलाही मंत्री या ठिकाणी भेटायला आला नाही, हलचल पुसण्यासाठी आलेला नाही आहे. आज या ठिकाणी पंचवीस चुली त्या ठिकाणी आम्ही बनवलेल्या आहेत आणि त्या चुलीवरती आम्हाला मग जे आमच्याकडे जे आहे ते आम्ही शिजवून या ठिकाणी खातोय आणि आमचं कसं तरी निर्वाह करतोय. परंतु आम्ही एक ध्येय केलेलं आहे, जिथपर्यंत आमचे वनपट्टे मिळत नाही तिथपर्यंत आम्ही या ठिकाणापासून हलणार नाही आहेत.
धन्यवाद. अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला हात घातलेला आहे की लाडक्या बहिणीचे बॅनर आणि जाहिराती तुम्ही टीव्ही उघडली, मोबाईल उघडला, रस्त्यावरचे बॅनर बघितले तर लाडक्या बहिणीच्या जाहिराती आपल्याला दिसतात. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येणार, पंधराशे येणार, तीन हजार येणार, पण या लाडक्या सगळ्या बहिणी महाराष्ट्राच्या तीन दिवसापासून रस्त्यावर आहेत, पण कोणताही लाडका भाऊ यांना भेटायला आला नाही. आपण त्या बहिणींशी बोलूया. काय सांगाल तुम्ही, काय कराल, काय बहिणींची अपेक्षा आहे?
लाडक्या बहिणीची जी अपेक्षा आहे की त्यांनी येऊन इथे निदान भेट तरी द्यावी. आज वीस तारखेपासनं आम्ही गेले चौदा वर्षापासून आम्ही दावे जे भरलेले आहे आणि त्याच्यावर अजून त्यांनी काही हे केलं नाही. मग लाडकी बहीण जी योजना काढली त्यांनी, त्याच्यावर बरोबर त्यांनी सगळे हे करून पाठपुरावे करून जी मंजूर केली. मग जी लाडक्या बहिणीची जी पलाटाची हे आहे शेतीची, त्याच्यामध्ये जी लाडकी बहीण शेती करते, कसून खाते, मग ती मंजूर करायला ह्या लोकांना काय हे होतं? ती जा लवकरात लवकर त्यांनी मंजूर करावी, नाहीतर आम्ही इथनं दहा दिवसाचं हे करून आलेलो आहे, वीस दिवस लागले तरी आम्ही इथनं जाणार नाही पट्टा हातात घेतल्याशिवाय.
कोणाचा पट्टा हातात घेतल्याशिवाय जाणार नाही अशा प्रकारचा निर्धार करतात. आपल्याकडे अजून एक लाडकी बहीण आहे. काय सांगशील बहिणी, तुझ्या भावाने तुला भेट दिली का तीन दिवसात? इथल्या मुख्यमंत्री महोदयांनी भेट दिली का तुला?
नाही.
काय तुझी मागणी? तुझा पट्टा आहे?
हो, माझा पट्टा आहे.
किती वर्षापासून दावा केलाय?
किती दोन हजार सहा पासून ना
कायदा आला तेव्हा तू दावा केला, तरी अजून प्रलंबित आहे.
तरी प्रलंबित आहे.
काय लावते तू शेतात?
भात, नाचणी. आता ते लाडके बहिणीची योजना निघली तर आता लाडक्या बहिणी एवढ्या किती बसल्या त्याला दिसत असेल ना थोडंफार तरी. हा, मग तर लाडक्या भावाने एक तरी येऊ येऊन बघावं ना, भेट देऊ ना, बहिणी कशा बसल्यात कशा नाही तेवढी.
लाडक्या भावानी लाडक्या बहिणींचा अपेक्षा भंग केलेला आहे. अजून एक लाडकी बहीण आहे, पुढे या. काय सांगाल?
लाडक्या बहिणीसाठी पण आहे आणि मेन काय आहे, लाडक्या बहिणींची जी मुलं आहेत आज त्यांच्या आया बहिणी तर तीन दिवसापासून आलेल्या आहेत आणि त्या मुलांचं पण शिक्षण अस्वस्थ राहिलेलं आहे, पण तरी त्यांनी एक भेट येऊन दिलेला नाही आहे. म्हणून आमची अपेक्षा आहे त्यांनी यावं किंवा पट्टे मंजूर झाले नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
ठाणे तालुक्यासोबत मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातलेही दावेदार इथे आहेत, नवी मुंबई महापालिका क्षेत्रातले दावेदार इथे आहेत.
लहू भाऊ हे मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रात आले आणि तिथले मीरा भाईंदरचेही चारशे पेक्षा जास्त दावे आहेत. काय सांगाल, तुमच्याकडे काय अवस्था आहे?
आमच्याकडे तर एकदम खराब अवस्था अवस्था आहे. आमच्या मीरा भाईंदरमध्ये दोन हजार पस दोन दोन हजार कालावधीमध्ये दावे दाखल केलेले आहेत, परंतु आजपर्यंत प पात्रता केलेलं नाही. आम्हाला पुरावे मागतात. दंडाच्या पावत्या झालेल्या दोन हजार तीनमध्ये आणि तहसीलदारने आम्हाला कठड्यामध्ये उभं राहून विचारलेलं का त्या शेतीमध्ये तुम्ही काहीतरी लागवड करता का, तसं सर्वांनी जबाब दिलेला आहे. आणि आज हा हे कलेक्टर मॅडम आम्हाला विचारतात का तुमच्याकडे दो दोन हजार पाच पूर्वीचे पुरावे नाहीत. पुरावे त्या फायलीला लावलेले आहेत, फक्त त्यांना ते छालायला कंटाळा आलेला आहे आणि हा आमच्यावर अत्याचार होत आहे. आणि हे आंदोलन करत असताना कुठलाही नेता किंवा कुठले अधिकारी आमच्या आंदोलनाला कोण पैसे देत नाही. हे आमच्या खिशातून सर्व जे आलेले आहेत त्यांच्या खिशातून हा जेवणाचा खर्च चालवतात.
दोन प्रत्येक ठिकाणी दोन दोन तीन तीन भाज्यांची मेजवानी, पंचवीस ते तीस चुली, कुठे वाकट्या, कुठे सुकट, कुठे बोंबील, कुठे चिकन, कुठे मच्छी, कुठे शाकाहारी भाज्या असतील, बेलकडा असतील, आदिवासींच्या सगळ्या पारंपरिक भाज्यांची मेजवानी इथे पाहायला मिळते. पंचवीस ते तीस चुली पेटतात आणि त्रेचाळीस गाव कमिट्या इथे आंदोलनात सहभागी झाल्यात. त्यांना जेव्हा विचारलं तुम्ही हे पैसे आणले कुठून, तर प्रत्येकाने शंभर रुपये काढले, दोनशे रुपये काढले, अशा प्रकारचं कॉन्ट्रीब्युशन काढून या पद्धतीचं आंदोलन हे जगात उदाहरण देण्यासारखं आंदोलन श्रमजीवी संघटना ठाण्यात सुरू आहे. आपल्यासोबत ठाण्याचे गेले अनेक वर्ष या आदिवासींसाठी भांडणारे आत्माराम वाघे इथे आहेत. काय सांगाल तुम्ही आत्माराम भाऊ?
धन्यवाद. आम्ही दोन हजार नऊमध्ये आठशे शहाण्णवपर्यंत वन हक्क दावे दाखल केले होते. मात्र सर्वच्या सर्व हे वन हक्क दावे आम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये दाखल केले, विश्वासाने दाखल केले. मात्र सर्व फाईल ह्या सडून गेल्या आणि नाविलाजाने पुन्हा दोन हजार सोळामध्ये आम्ही वन हक्क दावे दाखल केलेले आहेत. गेले चौदा वर्ष झालेत, आता आम्ही चौदा दिवसही सर्व वन हक्क दावेदार थांबायला तयार नाही आहोत. सर्वांनी निर्धार केलेला आहे आणि निर्धार केल्याप्रमाणेच सर्वच सर्व वनपट्टे घेतल्याशिवाय कोणी आई बहीण इथून हलणार नाही. हा सर्वांनी आदरणीय श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ यांच्या नेतृत्वाखाली हा आंदोलन होतंय आणि ही अस्तित्वाची लढाई जोपर्यंत पट्टा मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही. एवढं.
धन्यवाद. नंदाताई वाघे या महिलांचं नेतृत्व करणारे आपल्या कार्यकर्ते. नंदाताई, कशी व्यवस्था आहे तुझ्या आंदोलनात? रात्रीच्या दोन रात्री तुम्ही काढल्या, आज तिसरी रात्र आहे, एवढ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी आल्यात, रस्त्यावर तुम्ही ठाण मांडलाय आणि घेतल्याशिवाय जाणार नाही हा निर्धार केला. कशी आंदोलनाची व्यवस्था आहे, कसं जेवण करता, कसे बसता, कसे झोपता, कसे राहता, जरा सांग सगळ्यांना.
आता आम्ही वीस तारखेपासून सकाळ सकाळपासून जे आंदोलन केलं आहे, बेमुदत आंदोलन केलं आलं आहे आणि त्या आंदोलनासाठी लहान लहान मुलं घेऊन माझ्या बहिणी आणि भाऊ आलेले आहेत. परंतु ते जेवणाचा असाही विचार करत नाही की आम्हाला जेवायला भेटतंय की नाही भेटत, हा विचार करत नाही. आम्ही एक टाइम जेवण बनवतो, पण चुलीवर जेवण बनवून आणि जेवण बनवून खातो. दुसरी गोष्ट आहे की आपल्या राज आपल्या जिल्ह्यात आपल्या जिल्ह्यात शेजारी जर मुख्यमंत्री राहत असे राहतील आणि त्यांना लाडक्या बहिणीला पैसे देण्यासाठी वेळ भेटतो, लाडक्या बहिणींच्या योजना काढायला वेळ भेटतो, पण या इथे रस्त्यावर उतरलेल्या आहेत त्या सुद्धा लाडक्या बहिणी आहेत. मग ह्या लाडक्या बहिणी कोणाच्या आहेत? मग ह्या लाडक्या बहिणींसाठी जर मुख्यमंत्री निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे जात असतील, मग योजनेसाठी ते नाही, त्यांचा हक्क नाही का? मला तर खंत वाटते की अशा या पुन्हा निवडून देण्यासाठी की माझ्या बहिणींना मी सांगू इच्छिते की असे जर मुख्यमंत्री असतील आणि जर त्या बहिणींना रस्त्यावर उतरवत असतील, त्यांच्या अपेक्षा जर पूर्ण करत नसतील आणि ज्या लाडक्या बहिणीचे प फक्त नावापुरता लाडक्या बहिणी योजना काढले तर ते फक्त आदिवासींसाठी ही लाडकी बहीण योजना नाही आहे, तर ही इतर पैसेवाल्यांसाठी आहे, हे मी सांगू इच्छिते.
धन्यवाद. लाडक्या बहिणी या तुम्ही सावत्र बहिणी आहेत असं या एकूण परिस्थितीवरून दिसून येतंय, बरोबर आहे का? तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या सख्या लाडक्या बहिणी नाहीत, तुम्हाला सावत्रपणाची वागणूक दिलेली आहे. संतोष गावित आपल्या सोबत आहेत की या आंदोलनाची जी महिनाभर तयारी चालू होती आणि कशा प्रकारे तुम्ही मीटिंग घेतली आणि कशा प्रकारे लोकांना तुम्ही एकत्र केलं, काय सांगाल?
आम्ही आंदोलनाची दावेबद्दल भाऊंचा मेसेज आला, बाळाराम भाऊंचा, विवेक भाऊंचा, विवेकताईंचा आणि अशोक भाऊंचा. त्या मीटिंगमध्ये प्रत्येक मीटिंगमध्ये जायचो ना, प्रत्येकाला सांगायचो आपले वन पट्टे जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत तुम्ही उठणार आहेत का नाही, काही घरी जाणार आहेत. तर ते बोलले आम्ही ज्या दिवसापासून जर ठरवलं, काय तारीख ठरवा, गाईडलाईन, ज्या दिवसापासून ठरवलं तारीख वीस तारीख ठरवली, वीस तारखेला आम्ही बसलो तर तिथून हलणार नाही, मग आम्ही जगो किंवा मरो हलणार नाही तिथून. आणि त्यांनी सांगितलं काय काय करायचं आहे, तर त्यांनी असं सांगितलं काय कोण पन्नास रुपये काढेल, शंभर रुपये काढेल, मग कोण सुकट घेऊन येईल काय, अशा पंचवीस चुली झालेल्या आहेत. आणि त्यांनी सांगितलं मग सरकार आम्हाला पट्टे दे किंवा आम्हाला मरण दे. आज मुख्यमंत्रीच्या जिल्ह्यामध्ये आणि मुख्यमंत्र्याच्या हाकेवर दोन दोन मिनिटावर त्यांचं बंगला आहे, तरी पण एखादा आमदार किंवा खासदार किंवा नगरसेवक या आदिवासींचं काही पडलेलं नाही. त्यांना फक्त ओटी आली काय ते ताई बाई दादा पार्ट्या देतात, हे करतात, वोटिंग द्या, बस एवढंच आहे त्यांचं. बाकी आदिवासींचं काही पडलेलं नाही त्यांना. हाकेवर आता हे झालं येऊर आहे, येऊरमध्ये आम्ही ही चौथी पिढी आहे, पीक पाणी सदरी नाव आहे, प- प्रांत मॅडमला सांगतो पीक पाणी सदरी नाव आहे तरी तुम्ही पट्टे मंजूर करत नाही. त्या पट्ट्यामध्ये पीक पाणी सदरीमध्ये इथून येऊरपासून तर नॅशनल पार्कपर्यंत हा मोठा गट आहे. हा त्या पट्ट्यामध्ये दावे मंजूर करत नाही, म्हणजे पूर्वीपासून दावे मंजूर करत, हेच मला खंत वाटतं.
बघा, या बऱ्याच गोष्टी समोर आल्या की येऊरपासून मुख्यमंत्री महोदयांचा बंगला हाकेच्या अंतरावर आहे, आंदोलनाच्या ठिकाण ठिकाणापासून अंतरावर आहे. बातमी बघणाऱ्या महाराष्ट्रातल्या जनतेने लक्षात घ्या, मुख्यमंत्र्यांच्या अंगणात हे आंदोलन सुरू आहे आणि हजारो आदिवासी बांधव आपल्या अधिकारांसाठी इथे आलेले आहेत. त्याच येऊरमध्ये सगळ्या नेत्यांचे बेकायदेशीर फार्म हाऊसेस आहेत, पण तिथे कोणीही अडचण करत नाही. पण आदिवासीने एक झोपडी बांधली की त्याला पाडण्यासाठी ताकद लावली जाते, त्याला उद्ध्वस्त केलं जातं. आपण माझ्या मागे बघत असाल, हजारोंच्या संख्येने रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि सगळे बांधव बसलेले आहेत. तुम्ही पट्टे घेतल्याशिवाय जाणार आहात का? प्रत्येकाची तयारी आहे, पट्टे मिळतील, वनाचा अधिकार मिळेल तेव्हाच आम्ही जाऊ. एकूणच स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर आणि संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात म्हणजे पंच्याहत्तर वर्ष संविधान मिळून झालेले आहेत आणि त्या संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार, अन्न, वस्त्र, निवारा, या निवाऱ्याचा अधिकार, रोजगाराचा अधिकार, त्यांना मिळ असणाऱ्या डॉक्युमेंट्स, त्यामध्ये आधार कार्ड आहे, जातीय दाखले आहेत, जॉब कार्ड आहे, ते सगळे अधिकार आजही आमच्या गरीब आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचलेले नाही. स्वातंत्र्याचा प्रकाश धनदांडग्यांच्या बंगल्यात पोहोचला, पण इथल्या गरीब आदिवासी कष्टकऱ्याच्या झोपडीत पोहोचला नाही, हे दुर्दैवी वास्तव आहे. आज श्रमजीवी संघटनेने महाराष्ट्राला एक धडा दिलेला आहे की आपला अधिकार मागायचा असेल तर या स्वतंत्र भारतात आपणच निवडून दिलेल्या राज्यकर्त्यांविरोधात देखील लढावंच लागेल. मग ते सरकारमधले मंत्री असू दे की प्रशासनातले अधिकारी असू दे, आणि त्यांच्या विरोधात हा निकराचा लढा, हा ध्येयाचा लढा, हा धाडसाचा लढा देणारे हे अशिक्षित कष्टकरी घाम गाळणारे आदिवासी बांधव हा महाराष्ट्राला आदर्श ठरतात. कॅमेरामॅन सतीशसह प्रमोद पवार, ठाणे. धन्यवाद.